लोकसभा निवडणुकीचं वस्तुनिष्ठ विश्लेषण. Live marathi प्रस्तुत राजनीती दोन हजार एकोणीस.
नमस्कार, मी सरदार कर्ले. लाईव्ह मराठीच्या राजनीती दोन हजार एकोणीस या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आली आहे आणि या विषयावर आपल्यासोबत बोलण्यासाठी आले आहेत दैनिक सकाळ माध्यम समूहाचे संपादक संचालक श्रीराम पवार. आपण त्यांच्याशी चर्चा करूया, बघूया काय म्हणतात ते.
नमस्कार.
देशपातळीवर लोकसभेच्या निवडणुकीचा रणधुमाळी आहे, अंतिम टप्पा आलेला आहे, एक टप्पा पूर्ण झाला आहे. देशपातळीवर काय होईल?
देशपातळीवरच्या निवडणुकीचा एक टप्पा झाला आहे, अजून खूप टप्पे व्हायचे आहेत. सोळा मेपर्यंत मतदान होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये मला वाटतं की दोन प्रकारची ज्याला काय म्हणतायत म्हणतायत नॅरेटिव्ज आहेत. दोन नॅरेटिव्हमधला संघर्ष आहे. एक नॅरेटिव्ह आहे ते भारतीय जनता पक्षाचं, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलं आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं लोकांसमोर मांडणी केली जाते की देश सुरक्षित असला पाहिजे, देशाचं नेतृत्व कणखर असलं पाहिजे आणि देशामध्ये राष्ट्रवादाची भावना असली पाहिजे. या राष्ट्रवादाच्या आणि देशाच्या सुरक्षिततेच्या भोवती हा हे सगळं प्रचारसूत्र फिरते आणि मग त्यातूनच पंतप्रधान म्हणतात की बालाकोटमध्ये हल्ला करणाऱ्या जवानांना तुमचं पहिलं मत समर्पित करा, जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत त्यांना. यासारखे जे काय आव्हानं आहेत किंवा मग त्यांचा एकूणच सगळ्या प्रचाराचा सूर जो असतो तो प्रामुख्यानं राष्ट्रवादाभोवती फिरणार असतो. आज त्या स्पष्टपणे म्हणाले आहेत की जर शेतकऱ्यांचा डिस्ट्रेस म्हणजे शेतीमधली दुरवस्था, शेतीमधले प्रश्न हा जर निवडणुकीचा मुद्दा होत असेल तर जवानांचं शौर्य हा निवडणुकीचा मुद्दा का असू नये? हे मागच्या निवडणुकीपर्यंत सर्वसाधारणपणे आपण असं म्हणत होतो की लष्कर, जवान, जवानांची कारवाई या सगळ्या गोष्टी या निवडणूक आणि राजकारणाच्या पलीकडे असल्या पाहिजेत. पण या निवडणुकीत या सगळ्या सीमारेषा धूसर झालेल्या आहेत. आणि हे सांगताना भारतीय जनता पक्षाचं असं सांगणं आहे, म्हणणं आहे की हे आवश्यक आहे, हीच निवडणुकीची मुख्य थीम आहे, कारण आपला देश सुरक्षिततेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या अशा वळणावर आहे आणि तेव्हा नरेंद्र मोदींचं कणखर नेतृत्व आपल्याला आवश्यक आहे. दुसरं नॅरेटिव्ह जे आहे ते प्रामुख्यानं काँग्रेस पक्ष मांडतोय आणि ते आहे ते मागच्या पाच वर्षात काही घडलंच नाही. मागची निवडणूक ही प्रामुख्यानं अच्छे दिन नावाच्या संकल्पनेच्या भोवती फिरत होती आणि आता ते अच्छे दिन कुठं आहेत अशा प्रकारचं नॅरेटिव्ह राहुल गांधी आणि काँग्रेस घेऊन निघालेला आहे. असा या दोन नॅरेटिव्हमधला संघर्ष आहे. म्हणजे भाजप एका बाजूला विकासाची भाषा आम्ही सोडलेली नाही असं म्हणत असताना सगळी निवडणूक राष्ट्रीय सुरक्षेच्या भोवत्या भो मुद्द्याभोवती फिरवायचा प्रयत्न करते आणि राहुल गांधींना ती निवडणूक गरीब सामान्य यांना काही मिळालं नाही आणि तुम्ही काही देऊ शकला नाही तर आता आम्ही देऊ, असं सांगून त्यांना मतदारांना आकर्षित करायचं. अशा प्रकारचा हा संघर्ष देशव्यापी आहे. पण हे झालं देशाच्या पातळीवरचं चित्र. पण आपला देश इतका इतका म्हणजे प्रचंड आकारानं आणि वैविध्यानं आहे की निवडणूक एकाच वेळेला प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या पद्धतीनं होते आणि त्याहीपेक्षा प्रत्येक मतदारसंघात स्वतंत्रपणे होते आहे. म्हणजे जे उत्तर प्रदेशात आपल्याला बघायला मिळतं ते मध्य प्रदेशात नाही आहे, मध्य प्रदेशात बघायला मिळतं ते खाली तमिळनाडूत नाही आहे, तमिळनाडूत बघायला मिळतं ते केरळमध्ये नाही आहे, कर्नाटकमध्ये आणखी काहीतरी वेगळं दिसतं, बंगालमध्ये वेगळं दिसतं, आसाममध्ये वेगळं दिसते, ईशान्येकडच्या राज्यांमधलं चित्र वेगळं दिसते. असे प्रत्येक ठिकाणचं चित्र हे वेगळं आहे. मी जी नॅरेटिव्ह सांगितली नेशन वाईड नॅरेटिव्ह आहे, पण प्रत्येक ठिकाणी पुन्हा वेगवेगळे प्रश्न आहेत. मला वाटतं की मागची निवडणूक मोदी लाटेची होती. आजचे दिन भोवती भाजपच्या पारंपरिक मतदार सोडून खूप मोठ्या प्रमाणावर मतदार एकवटला होता आणि त्याचा फायदा म्हणून तीस वर्षानंतर, तीन दशकांनंतर केंद्रामध्ये भाजपचं बहुमताचं सरकार आलं. राजीव गांधीनंतर कुणाला बहुमत मिळालं नव्हतं. तर ही परिस्थिती आता तशीच राहील अशी शक्यता कमी दिसते. ती परिस्थिती बदलली आहे. मोदी लाटेनं एक उंची गाठलेली आहे. आता अमित शहा ज्या पद्धतीने सांगतात तशी जर काही खरंच सुप्त अंडरकरंट असेल जो आता वर तरी दिसत नाही आहे, तर प भारतीय जनता पक्ष स्पष्टपणे बहुमत मिळवेल. पण तसं जर झालं नाही तर पुन्हा एकदा जी मागची तीन दशकं आपण बघतो बघत होतो तसं आघाड्यांचं राजकारण पुन्हा एकदा येईल आणि मग निवडणूक ला झाल्यानंतर सगळेच जण पुन्हा कोण कुणाकडे जायचं यासाठी खुलं असेल आणि मग निवडणुकीच्या नंतर जे आकडे समोर येतील त्यावर पुढची सत्तेची गणितं ठरतील. पण त्याही स्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष हा इतरांच्या पुढं असेल अशी आज मला स्थिती दिसते.
सर, राज्यात काय स्थिती होईल?
महाराष्ट्रामध्ये निवडणूक जाहीर होईपर्यंत सर्वसाधारणपणे असं दिसत होतं की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी मागच्या निवडणुकीतले फटके लक्षात घेतल्यानंतर ते लवकर एकत्र आले. त्यांनी आघाडी आधी जाहीर केली आणि ते लवकर कामाला लागले, त्यामुळं कदाचित त्यांना एज मिळेल असं दिसत होतं. पण तीन राज्यातला पराभव झाल्यानंतर भारतीय जनता पक्षानं ज्या गतीनं हालचाली केल्या, विशेषतः अमित शहांनी दोन दिवसामध्ये महाराष्ट्रातली म युती अंतिम केली, म उद्धव ठाकरेंची भेटून तमिळनाडूमध्ये आघाडी अंतिम केली, उत्तर प्रदेशातल्या आघाड्या फायनल केल्या आणि खूप झटपट आघाड्या जोडल्या. त्यामध्ये भाजपनं खूपच गतीनं हे सगळं काम केलं आणि विशेषतः युती करणं आणि युती केल्यानंतर मतभेद कमीत कमी ठेवून प्रचाराला लागणं यामध्ये भारतीय जनता पक्षाने यश मिळवलं. त्यामुळं सुरुवातीला जे जो पुढावा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीला दिसत होता तो नंतरच्या टप्प्यात कमी झाला. विशेषतः त्यानंतर काँग्रेसमध्ये जे काही काय म्हणता येईल की अंतर्गत लाथाळ्यांचं चित्र समोर आलं, म्हणजे सुजय विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटलांचे चिरंजीव जे विरोधी पक्षनेते आहेत त्यांनी अचानक उठून भारतीय जनता पक्षामध्ये जाणं असेल किंवा वेगवेगळ्या पक्षांमध्ये मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भाजपमध्ये जाणं असेल, हे या प्रकारची पक्षांतर जी काय झाली त्याच्यातून काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा एक टेम्पो कमी झाला असं म्हणता येईल आणि शिवसेना भाजप ही युती थोडी अधिक आक्रमकपणे प्रचारात उतरली. पण हे सुद्धा चित्र हळूहळू बदलतं आहे आणि मला वाटतं की मागच्या आठ दिवसामध्ये जवळपास महाराष्ट्राच्या बहुतेक भागात मी फिरलेलो आहे, तर जमिनीवर एक पुन्हा चुरशीच्या लढती सगळीकडे दिसायला लागल्या आहेत. म्हणजे विशेषतः आपण विदर्भात असं वाटत होतं की एकतर्फी भारतीय जनता पक्ष सगळ्या जागा जिंकेल, पण ज्या सात जागांवर परवा मतदान झालं तिथं असं दिसतंय की त्या चार सातपैकी किमान चार जागांवर अतिशय चुरशीची काटाजोड अशी लढत होईल आणि त्यातल्या काही जागा आघाडीला मिळतील सुद्धा. म्हणजे जिथं मागच्या वेळेला काहीच मिळालं नाही तिथं काहीतरी आघाडीच्या हाताला लागते अशा प्रकारची परिस्थिती दिसायला लागल्यानंतर मग आघाडी अधिक थोड्याशा ताकदीनं उतरताना दिसते आणि त्यामधून या निवडणुकीमध्ये रंग भरल्याचं चित्र दिसते. यामध्ये एक आणखी फॅक्टर अलीकडच्या म्हणजे मागच्या सात आठ दिवसामध्ये जो काय झाला आहे तो आहे राज ठाकरेंची मनसे. राज ठाकरेंच्या मनसेला सोबत घ्यावं अशा प्रकारचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस आणि विशेषतः शरद पवार, अजित पवार करत होते, पण त्याला काँग्रेसनं नकार दिला. याचं कारण राज ठाकरेंनी यापूर्वी परप्रांतीयांच्या विरोधात घेतल्या भूमिका ज्या काँग्रेसला राष्ट्रीय पातळीवरच्या एकूण भूमिकेमध्ये अडचणीच्या होत्या, त्यामुळे त्यांनी टॅक्टिकल स्वरूपात राज ठाकरेंची मदत घ्यायची पण आघाडी करायची नाही अशा प्रकारची भूमिका घेतली आणि राज ठाकरे आता गावोगाव सभा घ्यायला लागले आहेत आणि त्यांच्या सभेचा अतिशय स्पष्ट फोकस हा भारतीय जनता पक्षाला सत्तेवर हटवा, मोदी पंतप्रधान होता कामा नयेत अशा प्रकारची मांडणी करत आहेत. दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन विकास आघाडीचं जे आव्हान आहे, प्रकाश आंबेडकर प्रकाश आंबेडकर आणि ओवैसी या दोघांनी एकत्र येऊन जी आघाडी स्थापन केली आहे, तर या आघाडीला महाराष्ट्राच्या काही भागामध्ये विशेषतः चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि आंबेडकर ज्या पद्धतीची भाषा बोलत आहेत त्या भाषेभोवती लोक बऱ्यापैकी एकवटत आहेत. आत्ताच्या परिस्थितीला असं म्हणता येईल की हे सगळे जे वेगवेगळे फॅक्टर आहेत हे एकमेकाची मतं इतक्या मोठ्या प्रमाणावर कापतायत की असं सांगता येणं कठीण आहे की अमुक मतदारसंघात स्पष्टपणे, म्हणजे महाराष्ट्रात नाही तसं नाही, एक सात आठ दहा मतदारसंघ असे आहेत की जिथं आपण असं म्हणू शकतो की अमुक उमेदवार स्पष्टपणे निवडून येण्याची शक्यता दिसते, पण बाकीच्या सगळ्या मतदारसंघामध्ये चुरशीच्या लढती दिसत आहेत. आणि मला असं दिसतंय की राष्ट्रीय पातळीवर मग म काय बालाकोटचा हल्ला असेल, जवानांचा हुतात्म्य असेल, शौर्य असेल, दुसऱ्या बाजूला काय शेतकऱ्यांचा डिस्ट्रेस असेल, या सगळ्या ज्या ज्या गोष्टींवर आपण चर्चा करतो, नोकऱ्या असतील, तर या सगळ्याच्या पलीकडं स्थानिक पातळीचे मुद्दे आणखी वेगळे आहेत आणि तिथं मग पर्सनॅलिटीचा क क्लॅश म्हणजे उमेदवार कोण आहेत, तिथले गटतट कुठं कोण कुणाच्या बाजूला आहे, अगदी छोटी छोटी पॉकेट म्हणजे मग जिल्हा परिषदेचा सदस्य कोणाकडे आहे, मग त्याच्यानंतर मग ते दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे उमेदवार कोणाच्या बाजूला आहेत, अशा सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींवर ही निवडणूक फिरते आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एका बाजूला राष्ट्रीय पातळीवर ही निवडणूक आहेच लोकसभेची, पण दुसऱ्या बाजूला खूप अशी स्थानिक पातळीवरची स्कॅटर्ड निवडणूक झाली आहे. त्यामुळे या निवडणुकीविषयी महाराष्ट्रातसुद्धा असं स्पष्टपणे सांगणं की अमुक एक पक्ष खूप पुढं आहे अशी परिस्थिती मला तर आता काही दिसत नाही.
kolhapur जिल्ह्यातलं राजकारण बरंच पेटलं.
हो.
मुन्ना बाजी मारेल की मंडलिक बाजी मारतील?
पुन्हा धनंजय महाडिक आणि संजय मंडलिक यांचा पुन्हा जो सामना होतो आहे, मला वाटतं इथं पण त्याच प्रकारचे फॅक्टर आहेत. म्हणजे कोल्हापुरात साधारणपणे आपण मागच्या दोन तीन दशकाच्या राजकारणाचा जर अनुभव बघितला, हे उदयसिंगराव गायकवाड जोपर्यंत खासदार होते तोपर्यंत पक्ष या आधारावर बहुतांशी राजकारण किमान लोकसभेचं सुरू होतं. पण त्यानंतर क्रमाक्रमानं ते गटामध्ये विभागलं गेलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस वेगळे झाल्यानंतर गटांना पक्षाची आयडेंटिटी मिळाली. खरं तर ते kolhapur जिल्ह्यातले गटच होते. महाडिकांचा गट असेल, त्यावेळेचा मंडलिकांचा गट, मंडलिक कुपेकर वगैरे ही सगळी मंडळी त्यावेळेला एकत्र होती, दिग्विजय खानविलकर हे सगळे एकत्र होते, त्यांचा गट असेल. हे कोल्हापूरच्या सहकारातले विशेषतः एकमेकांच्या विरोधात लढणारे गट आहेत आणि मग त्या गटामधली अलाइनमेंट आणि रिअलाइनमेंट गेली अनेक वर्षे चालू आहे. आत्ताची निवडणूकसुद्धा अशा प्रकारे त्याच अलाइनमेंट आणि रिअलाइनमेंटची निवडणूक आहे आणि त्याच्यामधला हा जो वाद आहे तो स्थानिक सगळे जी काही साधनं, रिसोर्सेस आणि स्थानिक सत्तास्थान आहेत त्याच्यावरच्या वर्चस्वाचा हा प्रामुख्यानं वाद आहे आणि खासदारकीच्या निवडणुकीच्या आडानं हा वाद खेळला जातो आहे. ही निवडणूक गाजते आहे प्रामुख्यानं ती काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी उघडपणे धनंजय महाडिकांच्या विरोधात जी भूमिका घेतली त्याच्यामुळं, आणि एक त्यानिमित्तानं एक मोठा फोर्स राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या विरोधात काम करतो आहे. त्याचबरोबर भाजपमधले काही नाराज घटक किंवा धनंजय महाडिकांसोबत असले आणि आघाडीसोबत असले घटक कदाचित धनंजय महाडिकांना मदत करत आहेत. तर हे सगळं एकमेकाची मतं कापण्याचं, एकमेकाचे पाय कापण्याचं जे काही राजकारण आहे तर ते राजकारण खूप टोकाला कोल्हापुरात गेलेलं आहे. आणि मला असं वाटतं की हे kolhapur जिल्ह्यातल्या राजकारणाचं दीर्घकाळचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळं त्याच्या त्याला शिव्या घालण्यात, नावं ठेवण्यानं काही फार मोठा फरक पडण्याची शक्यता नाही. पण मला वाटतं की या निवडणुकीमध्ये या गटातटाचे हितसंबंध सांभाळण्याच्या पलीकडं खूप व्यक्तिगत पातळीवर, खूप खालच्या पातळीवर जाऊन एकमेकाची उणीदुणी काढणं सुरू झालं आहे. निवडणूक मुद्द्यावर व्हायला पाहिजे, निवडणूक काम करण्याच्या शैलीवर व्हायला पाहिजे, निवडणूक विचारसरणीवर व्हायला पाहिजे, निवडणूक पक्षांच्या भूमिकांवर व्हायला पाहिजे. तर या प्रकारचे जे मुद्दे आहेत की जे खरंच पूर्वी त्या प्रकारची निवडणूक कोल्हापुरात होत होती, पण ती आता जवळपास संपलं आहे आणि आता व्यक्तिगत उणीदुणी काढणं हाच प्रचाराचा फोकस झालेला आहे. संजय मंडलिक हे शिवसेनेचे उमेदवार असले तर फक्त शिवसेनेचं केडर त्याच्यावर अवलंबून ते नाही आहेत. मंडलिक गट हा जिल्ह्यामध्ये जवळपास सगळीकडे पसरलेला आहे आणि त्या मंडलिक गटाची ताकद आणि महाडिकांच्या विरोधात ला कोल्हापुरातला फोर्स असा एकत्र करून जे बळ तयार होतं ते संजय मंडलिकांच्या सोबत आहे. त्याचबरोबर धनंजय महाडिक जरी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असले तर राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांपेक्षा किंवा त्याच्यासोबतच धनंजय महाडिक आणि महाडिक गट, विशेषतः महाडिकांची महाडिक युवा शक्ती, त्यांचं ते भगीरथी महिला मंडळ, हे जे त्यांनी स्वतःचे काही केडर उभी केलेली आहेत, म्हणजे पक्षांमधल्या काय उपपक्षी किंवा संघटना ज्या आहेत तर या खऱ्या अर्थानं काम करत आहेत आणि त्या किती प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचतात आणि पटवून देतात की आपला उमेदवार हा लोकांच्या भल्याचा आहे, लोकांचं काम करणार आहे, त्याच्यावर या निवडणुकीचा निकाल लागेल. मला वाटतं ही अतिशय तुल्यबळ अशी लढत व्हायला लागली आहे. आणि जे सुरुवातीला वाटत होतं की यात कोल्हापूरच्या जागेमध्ये फार काही लढत होणार नाही, तर आत्ता खूप चुरशीचं चित्र तयार झालं आहे आणि हे कुठल्याही बाजूला टिल्ट होऊ शकतं शेवटच्या दोन चार दिवसामध्ये. आणि शेवटच्या दोन चार दिवसामध्ये निवडणुकांमध्ये ज्या प्रकारच्या टॅक्टिस वापरल्या जातात त्या सगळ्या वापरल्या जातील. हे दोन्हीही उमेदवार किंबहुना त्यांचे गट या सगळ्या टॅक्टिस वापरण्यामध्ये माहीर आहेत, त्यांना हे सगळं माहिती आहे, त्यांचं गावागावात नेटवर्क आहे. त्यामुळेच या सगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला मतदानाच्या आधी तीन चार दिवसामध्ये बघायला मिळतील आणि त्याचा प्रभाव या निवडणुकीमध्ये पडेल असं मला वाटतं.
देशपातळीवर युपीएचं सरकार येईल की एन डी एचं सरकार येईल?
सरकार कुणाचं येईल हे आता आकडे कशा प्रकारचे पुढे येतील त्याच्यावर अवलंबून आहे. आज घडीला मला असं वाटतं की म भारतीय जनता पक्ष हा पहिल्या क्रमांकाचा पक्ष असेल, याच्यामध्ये काही फार शंका वाटते अशातला भाग नाही आहे. काँग्रेस नीचांकी पातळीवर मागच्या निवडणुकीत आली आहे, चव्वेचाळीस जागा मिळाल्या होत्या, तर त्या चव्वेचाळीसपासून दोनशे बहात्तरपर्यंत जाणं स्वबळावर सत्तेवर येण्यासाठी हा खूप मोठा टप्पा आहे. आणि दुसऱ्या बाजूला भाजप दोनशे ब्याऐंशी जागा आहेत, त्यांना डिफेंड करायचं आहे, तर त्यांना कमीत कमी जागा पराभूत होतील असं बघायचं आहे आणि काँग्रेसला एक एक जागा जिंकायची आहे. असा हा थोडासा काय म्हणता येईल की सत्तेसाठी म्हणाल तर थोडासा विषम असा संघर्ष आहे. पण तरी पण ज्या प्रकारचं वातावरण तयार होतं आहे ते मला वाटते की पुन्हा एकदा आघाडीच्या सरकारकडं घेऊन जाणार आहे. आणि याच्यामध्ये सव्वा दोनशे अडीचशेपर्यंत जर म भारतीय जनता पक्ष आणि आघाडी गेली तर त्यांना सत्ता मिळवायला काही, पण तरी पण ज्या प्रकारचं वातावरण तयार होतं आहे ते मला वाटते की पुन्हा एकदा आघाडीच्या सरकारकडं घेऊन जाणार आहे. आणि याच्यामध्ये सव्वा दोनशे अडीचशेपर्यंत जर म भारतीय जनता पक्ष आणि आघाडी गेली तर त्यांना सत्ता मिळवायला काही फार अवघड जाणार नाही. कारण मग एकदा ज्याला आपण म्हणतो की क्रिटिकल मास तुमच्याकडे तयार झालं की मग बाकी सगळे पक्ष जमा व्हायला सुरू होतात आणि मग सत्ता मिळू शकते. पण त्याच्या आत जर भाजप आणि त्यांची आघाडी राहिली तर मात्र अल्टरनेटिव्ह कॉम्बिनेशन तयार होऊ शकतं. मग डावे पक्ष असतील, तृणमूल असतील किंवा जे काठावर असले चंद्राबाबू किंवा वाय एस आर काँग्रेससारखे पक्ष असतील, तेलंगणातले पक्ष असतील त्या किंवा नवीन पटनायकांचा पक्ष असेल, हे सगळे जे छोटे छोटे पण त्या काळात महत्त्वाचे घटक ठरू शकतील की जे दहा आठ दहा बारा पंधरा सोळा वीस जागा ज्यांच्याकडे असू शकतात, तर हे घटक खूप महत्त्वाचे ठरतील. आणि त्या सगळ्यांनी जर बिगर भाजपावाद म्हणजे एकेकाळी देशामध्ये बिगर काँग्रेसवादाचं प्रभुत्व होतं, काँग्रेस नको कारण काँग्रेसचा एकछत्री अंमल म्हणजे सगळ्या प्रादेशिक पक्षांना दाबून टाकणं अशा प्रकारचं वातावरण होतं. तेव्हा प्रादेशिक पक्ष हळूहळू करत सबळ होत गेले आणि भारतीय जनता पक्ष त्यांच्या खांद्यावर बसून मोठा झाला एका अर्थाने देशामध्ये. तर आता ती परिस्थिती बदलली आहे. भारतीय जनता पक्ष हा देशातला डॉमिनंट फोर्स आहे आणि बिगर भाजपवादाचं वारं काही प्रमाणात व्हायला लागले. आ त्या प्रकारचं महागठबंधन काही या निवडणुकीमध्ये साकारता आलं नाही काँग्रेसला किंवा विरोधी पक्षांना. पण निवडणूक झाल्यानंतर भारतीय जनता पक्ष किंवा मोदींना रोखण्यासाठी हे सगळे पक्ष एकत्र येऊ शकतात. त्या प्रकारची बोलणी, त्या प्रकारच्या चर्चा, त्या प्रकारचं अंडरस्टँडिंग निवडणुकीच्या आधीपासून या पक्षांमध्ये दिसते. एकत्र येऊ शकतात. त्या प्रकारची बोलणी, त्या प्रकारच्या चर्चा, त्या प्रकारचं अंडरस्टँडिंग निवडणुकीच्या आधीपासून या पक्षांमध्ये दिसते. विशेषतः काही जे राजकारणामध्ये खूप दशकं बघितलेले नेते आहेत, मग महाराष्ट्रात शरद पवारांसारखे नेते असतील, लालू प्रसाद यादव असतील, नवीन पटनायक असतील किंवा मायावती असतील, मुलायम सिंग आता प्रत्यक्ष त्यांच्या पक्षाचं राजकारण बघत नसले तर अखिलेश यादव असतील, तर हे सगळे ज्येष्ठ नेते किंवा सीताराम येचुरी असतील, मग कम्युनिस्ट पार्टीचे डी राजा असतील, तर हे जे नेते आहेत तर मला वाटतं की ते एका अंडरस्टँडिंगकडं येण्याची शक्यता आहे आणि ते मिळून काही असं कॉम्बिनेशन ठरवायचा प्रयत्न करतील की म या सगळ्यांचं स्वप्न असं असेल की काँग्रेसही नको आणि भाजपही नको असं काहीतरी करावं. पण मला वाटतं की आयदर काँग्रेस किंवा भाजप यापैकी कुणाला तरी पुढे ठेवून बाकीच्यांना त्यांना पाठिंबा द्यावा लागेल अशा प्रकारचा निकाल येण्याची मला शक्यता जास्त दिसते. थेटपणे कोणाला स्पष्ट बहुमत मिळेल असं मला आत्ता तरी वाटत नाही, अनलेस पुढच्या म्हणजे आता इथून पुढच्या ज्या काही फेऱ्या आहेत, एकच फेरी झालेली आहे, तर या फेऱ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर काही नॅरेटिव्ह बदललं आणि एका बाजूला विशेषतः उत्तर प्रदेशात, उत्तर प्रदेश, बिहार आणि हिंदी पट्ट्यात जर खूप मोठ्या प्रमाणावर एका बाजूला म जागांचा झुकाव गेला तरच स्पष्टपणे बहुमताकडे कोणी तर जाईल, अदरवाईज स्पष्ट बहुमत ही मला काय या निवडणुकीत शक्यता दिसत नाही. ही ना ती आघाडी येईल आणि आघाडी मग आघाडीतले तडजोडी आणि आघाडीसाठीच राजकारण हे सगळं पुन्हा आपल्याला बघायला लागेल असं दिसते.
निवडणुकीनंतर युती किंवा महाआघाडी या टिकतील का, का हे स्वतंत्रपणे विधानसभेच्या निवडणूक लढतील?
निकाल कसे येतील त्याच्यावर बरंच अवलंबून आहे, पण मला वाटते की ज्या प्रकारचं वातावरण आता तयार होते ते बघता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला स्वतंत्रपणे लढणं हे त्यांच्या दृष्टीनं न परवडणारी गोष्ट आहे आणि जवळपास तीच बाब शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला लागू होते. भाजप आणि काँग्रेस दोघांना बाजूला ठेवून तिसरं काहीतरी असं समीकरण तयार होतं जे केंद्रात सत्तेपर्यंत जाईल, असं झालं तर त्याचा परिणाम स्वतंत्र लढण्यामध्ये होण्याची शक्यता असू शकते. पण मला ही शक्यता धूसर दिसते.
युती आणि आघाडी हेच विधानसभेची निवडणूक लढवतील असं मला वाटते. त्याच्यामध्ये मग मनसे कुणीकडे असेल हा एक खूप लक्षवेधी असा फॅक्टर असेल याच्यातला. आणि दुसरी गोष्ट, या निवडणुकीनंतर आंबेडकरांचा आंबेडकर आणि ओवेसींची बहुजन विकास आघाडी जी वंचित बहुजन विकास आघाडी जी आहे, तर हा पक्ष पण एक फॅक्टर असेल मला वाटतं की विधानसभा निवडणुकीमध्ये. त्यामुळं या लोकसभा निवडणुकीच्या निकालांवर युती आणि आघाडी कशी पुढे जाईल हे अवलंबून असेल. पण मोरलेस मला वाटतं की हे जे समीकरण आहे युती विरुद्ध आघाडी तेच विधानसभेला कायम राहील असं दिसतं.
एक वेळ गुजरातचा दौरा करून आल्यावर मोदींवर स्तुतीसुमनं गाणारे राज ठाकरे आज राष्ट्रवादीचा प्रचार करतायत. भविष्यात विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस मनसे एकत्र येतील काय?
मागच्या निवडणुकीत म जे राज ठाकरेंचं झालं होतं ते मला वाटतं की देशातल्या बऱ्याच मोठ्या वर्गाचं झालं होतं की गुजरातमध्ये मोदींनी ज्या प्रकारचा विकास केल्याच्या कहाण्या सगळीकडं प्रसिद्ध होत होत्या, मोदी ज्या आत्मविश्वासानं सांगत होते की मी गुजरातचं चित्र बदलून टाकलेलं आहे आणि ते सगळ्यांना आश्वासक वाटत होतं. मला वाटतं की राज ठाकरेंवर पण त्याचा परिणाम झाला असावा आणि ते मोदींचा उघड मोदींची उघडपणे बाजू घेत होते. पण सत्ता आल्यानंतर, विशेषतः बहुमत मिळाल्यानंतर मला असं दिसतं की मोदी आणि शहा या दोघांनी त्यांना मदत करणारे जेवढे घटक होते पण राजकीयदृष्ट्या थोडे वेगळे, मग ते शिवसेना असेल, ब काय राज ठाकरेंसारखा थेटपणे नाही पण अप्रत्यक्षपणे मदत करणारा घटक असेल, या सगळ्यांना हळूहळू बाजूला टाकायला सुरुवात केली आणि त्यातून आपल्याला डावललं जातं आहे ही जी भावना आहे ती भावना प्रबळ होत होती. शिवसेना रोज टीका करत होते ना, आणि त्यानंतर त्यांनी युती केली ती अर्थातच राजकीय तडजोड आहे, त्याच्यापेक्षा वेगळं त्याच्यामध्ये काही नाही आहे. तर राज ठाकरेंच्या संदर्भात अशा प्रकारची तडजोड होण्याची शक्यता नव्हती. याचं कारण भारतीय जनता पक्षाच्या गणितामध्ये राज ठाकरे हा काय तेवढा मोठा फॅक्टर नाही आहे की जो त्यांना असं वाटतं की ते आपल्यावर प्रभाव टाकतील. पण मधल्या काळामध्ये शरद पवार आणि राज ठाकरे यांच्या झालेल्या काही भेटी आणि त्यातून राज ठाकरे हे महाराष्ट्रातले एक स्वयंभू असं नेतृत्व आहे आणि त्यांना लक्षात येते की आपली कुठली भूमिका घेतली तर आप आपला प्रभाव राहील किंवा आपलं अस्तित्व टिकेल. तर भारतीय जनता पक्षासोबत जाण्याची भूमिका घेऊन त्यांच्या अस्तित्वाचाच प्रश्न तयार झाला मागच्या चार पाच वर्षामध्ये. त्यामुळे आता त्यांनी असं ठरवलं की भारतीय जनता पक्षाला किंवा मोदींच्या नेतृत्वाला थेटपणे विरोध करण्यामुळं जर लोक पुन्हा राज ठाकरेंच्या भोवती एकवटत असतील तर तसा तसा ते चान्स घेतात असं मला वाटतं आहे. आणि त्यामुळं ते भाजपच्या विरोधात असतील हे नक्की, पण आघाडीच्या काय एकूण चौकटीमध्ये राज ठाकरे कसे बसतील किंवा त्यांना कसं बसवलं जाईल हे मात्र गणित थोडंसं अजूनही कठीण दिसतंय. काँग्रेस लगेच ॲडजस्ट होईल अशी फ्लेक्झिबिलिटी काँग्रेसमध्ये नाही आहे आणि त्या मर्यादेत मला असं दिसते की राज ठाकरे विधानसभेची निवडणूक लढतील, म्हणजे त्यांचे उमेदवार उभे करतील आणि टॅक्टिकल स्वरूपात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी त्यांना सामावून घ्यायचा प्रयत्न करेल, अशा प्रकारची ॲडजस्टमेंट करायची होतील असं मला वाटतं.
नोटाबंदी, राफेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरोजगारी, दिलेली दिलेली आश्वासनं न पाळणं हे सगळे मुद्दे भाजपला किंवा पर्टिक्युलरली मोदींना अडचणीत आणतील काय?
नोटाबंदी, जी एस टी याचं जे काही त्या त्यावेळेला जो लोकांना त्रास झाला तो झालाच आणि त्याच्यावर हे नोटाबंदीनंतर झालेली निवडणूक मोदींनी खूप प्रचंड मताने जिंकली होती. म्हणजे मोदींनी म्हणजे भारतीय जनता पक्षानं विधानसभेची निवडणूक. त्यामुळे नोटाबंदीला लोकांनी मग काय म्हणता येईल मान्यतेची मोहर उमटवली, अशा प्रकारची भूमिका त्यावेळेला भारतीय जनता पक्ष मांडत होता. पण या निवडणुकीत आपण बघितलं तर भाजपचा कोणताही नो नेता नोटबंदीवर बोलत नाही आहे. भाजपचा कोणताही नेता जी एस टी लागू केला म्हणून बोलत नाही. भाजपचा कोणताही नेता आम्ही राफेलचं डील केलं असं सांगत नाही. त्याच्या उलट काँग्रेसवाले मात्र नोटबंदी फसली, जी एस टी फसला, या जी एस टीने लोकांना त्रास झाला आणि राफेलमध्ये घोटाळा झाला अशा प्रकारची भाषा करत आहेत. पॉप्युलर सेंटिमेंट म्हणाल तर पॉप्युलर सेंटिमेंट हे राष्ट्रीय सुरक्षेच्या बाजूनच असतं, जवानांच्या बाजूनं असतं. त्यामुळे जवानांना मतं द्या, जवानांच्या शौर्याला मतं द्या असं म्हणताना नकळतपणे मोदी असं म्हणत असतात की जवानांचं शौर्य त्यांना गाजवता आलं याचं कारण मी त्यांना मोकळीक दिली, त्यांना फ्री हँड दिला आणि मा मी पंतप्रधान असतानाच हे होऊ शकते, त्यामुळे अल्टिमेटली मला मत द्या असं अप्रत्यक्षपणे सांगण्याचा तो प्रकार असतो. त्यामुळं त्यांचं नॅरेटिव्हच या प्रकारचं आहे आणि त्याच मुद्द्यावर ते मतं मागतील असं मला दिसते.
सर, तुम्ही वेळात वेळ काढून लाईव्ह मराठीशी संपर्क सा चर्चा केलीत, विविध मुद्द्यावर आपण आपली भूमिका मांडलीत, यासाठी लाईव्ह मराठीतर्फे अत्यंत आभारी आहे.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.